आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
वाशिम. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला झाला, म्हणूनच याला रामनवमी म्हणतात. रामनवमीचा सण देशभरात थाटामाटात साजरा केला जातोय. या दिवशी श्रीरामाच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. अयोध्येतील राजा दशरथ आणि आई राणी कौशल्या यांच्या राजवाड्यात भगवान रामाचा जन्म चैत्र नवमीच्या दिवशी दुपारी अभिजित मुहूर्तावर झाला. राम एकबाणी, एकवचनी व एकपत्नी होता, म्हणूनच रामचंद्राला मर्यादा पुरुषोत्तम म्हटले आहे. यावर्षी रामनवमी उत्सव बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी साजरा केला जाणार आहे. यंदा चैत्र नवरात्र शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून म्हणजेच नऊ एप्रिलपासून सुरू झाले आणि रामनवमीच्या दिवशी सतरा एप्रिल रोजी समाप्त होईल. रामनवमीला भगवान श्रीरामांसह मा दुर्गेची नवविध शक्ती देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. दुष्टशक्तींनी आज रामनवमी ज्यावेळी भूतलावरील सज्जनांना त्राही करून सोडले, तेव्हा त्या दुष्टशक्तींच्या निर्दालनासाठी श्री विष्णूने भूतलावर अवतार घ्यावयाचे मान्य केले. हा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र, ज्याला पाहून मन रमते, आकर्षित होते, मनुष्य स्वतःला विसरून जातो, मुग्ध होऊन जातो, भारावून जातो, अशी व्यक्ती म्हणजे श्रीराम. वैदिक दिनदर्शिकेच्या गणनेनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल. सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी नवमी तिथी समाप्त होईल. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.